नमस्कार मित्रांनो, पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेचे किती लोकांनी आत्तापर्यंत अर्ज केलेले हे अर्थसंकल्पात आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा आकडा सांगितलेला आहे. तुम्ही याची नोंदणी कशी कराल, त्याची सबसिडी कशी मिळवाल, याच व्हिडिओतून आपण बघूयात. आपला देश विजेच्या बाबतीत देशातील नागरिकांना स्वयंपूर्ण बनण्यासाठी केंद्र सरकारने पीएम सूर्यघर योजना मोफत वीज योजना हाती घेतली. आज लोकसभेत अर्थमंत्री सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी पीएम सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत आलेल्या अर्जाची माहिती दिली. पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेत 1 कोटी 28 लाख नोंदणी आणि 14 लाख अर्ज प्राप्त झाले, अशी माहिती अर्थमंत्री सीतारामन यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात संसदेत केली. त्यानंतर दुपारी 12 वाजेच्या दरम्यान सोलार स्टॉकमध्ये 18%पेक्षा जास्त वाढ निर्माण झाली. तुम्हाला सबसिडी कशी मिळेल बघा. सर्वात आधी तुम्हाला पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. त्यासाठी तुमचं राज्य आणि वीज वितरण कंपनी निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा वीज ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल टाकायचा आहे. दुसऱ्या टप्प्यात ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करायचे आणि फॉर्मानुसार रूफटॉप सोलारसाठी अर्ज आमंत्रित करायचा आहे. तुम्ही तिसऱ्या टप्प्यात जेव्हा तुम्हाला फॅसिलिटी अप्रुव्हल मंजुरी मिळेल तेव्हा कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडून प्लांट स्थापित करता येणार आहे. इंस्टॉलेशन पूर्ण झाल्यावर प्लांट तपशील सबमिट करायचं आहे आणि नेट मीटरसाठी अर्ज करायचा आहे. पुढील टप्प्यात नेट मीटर बसवल्यानंतर DISCOMद्वारे पडताळणी केल्यानंतर पोर्टलवरून कमिशनिंग प्रमाणपत्र तयार केले जाणार आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला कमिशनिंग रिपोर्ट मिळाल्यावर पोर्टलद्वारे बँक खात्याचे तपशील आणि रद्द केलेले चेक सबमिट करायचे. तुम्हाला तुमच्या बँक खात्यात 30 दिवसाच्या आत ही सबसिडी प्राप्त होणार आहे. तुम्ही ही नोंदणी कुठं करू शकता? तुम्हालाही केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही pmsuryaghar.gov.inला अधिकृत वेबसाईटला भेट देऊन हा अर्ज सबमिट करू शकता. या संकेतस्थळावर तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल. याशिवाय जर तुम्हाला ऑफलाईन नोंदणी करायची असेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये इथं नोंदणी करू शकता. त्यामुळे तुम्ही या योजनेचा अधिक फायदा घेऊ इच्छित असाल तर तुम्ही अशा पद्धतीने जर नोंदणी आणि सबसिडी मिळाली तर तुमच्या घरात तुम्ही 300 युनिट फ्री वीज मोफत घेऊ शकता आणि ती विक्रीही करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहे, एक नोंदणी आणि एक सबसिडी आणि एक प्लॅन्ट बसवणारा. हे तीन तुम्हाला पर्याय पूर्ण करावे लागणार.